भर मुसळधार पावसात मालवण येथील घटनेच्या निषेधार्थ नेवासा फाट्यावरील राजमुद्रा चौकात शिवप्रेमीकडून अहमदनगर संभाजीनगर महामार्गावर आज रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. 8 महिन्यांपूर्वी राजकोट किल्ल्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनावरण केलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अवघ्या 8 महिन्यांच्या आत कोसळलेला या घटनेचे तीव्र पडसाद महाराष्ट्रभर पसरले आहे.
जय भवानी, जय भवानी, जय जिजाऊ, जय जिजाऊ. या ठिकाणी मालवण येथील राजकोट किल्ल्यावर झाली, महिला भगिनींना मारहाण झाली, सरकार म्हणतं तुम्ही राजकारण करू नका. शेतकरी आत्महत्या झाल्या, सरकार म्हणतं राजकारण करू नका. विद्यार्थ्यांच्या आत्महत्या होतात, सरकार म्हणतं राजकारण करू नका. आणि आता पुतळा कोसळला आणि सरकार म्हणतं राजकारण.
शिवाजी महाराजांच्या प्रदेशामधली लूट करून, शेती उद्ध्वस्त करून स्वराज्याला पैसा कमी पडेल याच्यासाठी ते प्रयत्न करत होते. आणि म्हणून हे जे काही उद्ध्वस्त झालेलं शिवाजी महाराजांचं राज्य आहे ते चालवण्यासाठी पैशाची गरज होती.
आमच्या हृदयामध्ये आहे, प्रत्येक मावळ्यांच्या मनामध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आमच्या घरामध्ये आहे, त्यांना देव मानतो. कोणीही त्या महाराजांच्या साठी राजकारण करू नये, कारण मागे काही.
ते गाड्याला थांबवा तुम्ही. साहेब बोला एक लगेच
राजकोट येथे झालेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला त्याबद्दल नेवासा फाटा येथे आज रस्ता रोको करण्यात येतं.
निवेदन
आणि त्या रस्ता रोकोचा निषेध म्हणून आम्ही सर्व शिवप्रेमी या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि या सरकारमधल्या जे काही ठेकेदार असतील त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा.
आम्ही त्या दिवशी मागणी केली होती ना, आत्ता पण करतो. तुम्ही जर ह्या आज आणि उद्या गुन्हे दाखल केले नाही तर परवा परत आम्ही इथं बसणार आहोत. आज आम्ही पावसामुळं आज म्हणजे पाऊस होता तरी आम्ही रस्ता रोको केला. तुम्ही संवेदनशीलता समजून घ्या. आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये गुन्हा दाखल झाल्याशिवाय थांबणार नाही. नेवासा पोलीस ठाण्यात यांच्यावर गुन्हे दाखल तुम्हाला करावंच लागतील, आमची मागणी. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. निवेदन येतोय, इथं गुन्हे दाखल करा.
जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं जे महाराष्ट्रामध्ये विटंबना शासनाच्याद्वारे झालेली आहे, त्या संदर्भात आम्ही आज शिवप्रेमींनी नेवासा तालुक्यामध्ये जो रस्ता रोको केलेला आहे, संबंधित जो कोणी ठेकेदार होता त्या ठेकेदाराला ही त्याच्यावरती गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे, यासाठी आम्ही सर्व शिवप्रेमी या ठिकाणी जमलो. शिवाजी महाराज म्हणजे कुठल्याही एका जातीसाठी काम केलेले महापुरुष नव्हते, त्यांनी संपूर्ण समाजासाठी काम केलेलं आहे. म्हणून सर्व जाती धर्माची लोक या ठिकाणी जमा झाली होती आणि सर्वांनी येऊन शिवाजी महाराजांचा जो पुतळ्यांची विटंबना या शासनाद्वारे झाली त्या संदर्भात आम्ही या ठिकाणी रस्ता रोको केला आणि सर्वांनी या ठिकाणी रस्ता रोकोमध्ये मुद्दाम होऊन सर्वांनी या ठिकाणी हजेरी लावली. सर्वांचं मी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. असंच महाराजांबद्दल या सर्वांचं प्रेम नित्यांत असावं अशी या ठिकाणी मी सर्वांना एक सूचना करतो आणि सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
जय जिजाऊ, जय शिवराय. मालवण येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ आज नेवासा फाटा येथे सर्व शिवप्रेमीच्या वतीनं एक निषेध म्हणून रस्ता रोको करण्यात आलेला आहे. अशा अनुषंगाने सर्व संघटनेच्या वतीनं आणि मराठा सेवा संघटनेच्या वतीनं मी निषेध व्यक्त करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यामधील जो शिवाजी महाराजाचा पुतळा कोसळला होता त्या घटनेच्या निषेधार्थ आम्ही आज येथे नेवासा फाटा रास्ता रोको आंदोलन केलं आणि आरोपीवर जो कोणी ठेकेदार होता त्याच्यावर कडक कारवाई करावी अशी प्रशासनाला विनंती करतो. आणि हा जो पुतळा कोसळला, हा पुतळा नाही कोसळला, हा महाराष्ट्राचा स्वाभिमान कोसळला. तर मी प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी ठेकेदारावर कडक कारवाई करावी आणि जर नाही करता आली कारवाई तर त्यांना आमच्या ताब्यात द्यावे, आम्ही आमच्या पद्धतीने त्याच्यावर कारवाई करू.
ही जी घटना घडली हा निंदनीय प्रकार पूर्ण महाराष्ट्राने या ठिकाणी अनुभवला आहे. शिवप्रेमींनी त्या ठिकाणी जाऊन आपला निषेध व्यक्त केलेला आहे. या <clears throat> घटनेचा मी जाहीर निषेध करतो व आज जो रस्ता रोको झाला त्या रस्ता रोकोमध्ये आम्ही स्पष्ट सांगितले सरकारला की तुम्ही जर आरोपीला लवकर पकडलं नाही, योग्य जे सजा दिली नाही, तर इथून पुढच्या काळामध्ये आम्ही हा प्रश्न धसाच नेल्याशिवाय राहणार नाही. ह्या सरकारने गेल्या 5 वर्षापासून ज्या काही घटना या सरकारमध्ये घडल्या त्याचा निषेध आम्ही या ठिकाणी करतो. या ठिकाणी संसद भवन बांधलं, त्या ठिकाणी पंतप्रधानांनी उद्घाटन केलं, ते सुद्धा त्या ठिकाणी त्याला <clears throat> गळायला सुरुवात झाली. या अनेक घटना ह्या देशविघातक आहे आणि ह्या अशाच जर चालू राहिल्या तर या ठिकाणी एक समाजामध्ये तेढ निर्माण होण्यास या ठिकाणी तयार होईल. तर मला या ठिकाणी असं सांगावंसं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी उभा राहावा आणि आमची अस्मिता परत एकदा आमची अस्मिता आम्हाला मिळवून द्यावी. या ठिकाणी <clears throat> जो पुतळा बनवणारा त्याला कुठलाही अनुभव नसताना एक 24 वर्षाचा तरुण त्या ठिकाणी त्याला पुतळा बसवायला लावलं, त्याच्यामध्ये पूर्णपणे भ्रष्टाचार केला आणि त्या भ्रष्टाचाराचं द्योतक म्हणूनच शिवाजी महाराजांचा आमचा पुतळा त्या ठिकाणी पडलेला आहे. त्या आमच्या सर्वांच्या दृष्टिकोनातून आज आमच्या <clears throat> अस्मितेला एक धक्का बसलेला आहे. तर या ठिकाणी मी त्या सर्व घटनेचा निषेध करतो व <clears throat> इथून पुढच्या काळामध्ये अशा घटना घडू नये यासाठी <clears throat> सरकारने योग्य ते पावले उचलावी व <clears throat> या घटनेला वेगळे वळण न लावता कोणीतरी काहीतरी बोलतं आणि ती घटना वेगळ्या मार्गाने त्या ठिकाणी चाललेली आहे आणि <clears throat> योग्य या ठिकाणी कारवाई करावी एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो आणि या <clears throat> आंदोलनाला माझा पाठिंबा आहे असं मी जाहीर करतो. जय शिवराय, जय महाराष्ट्र.